नमस्कार मित्रांनो, बघा वारं कावर कसं सुटलंय हाय का? सगळं पालं झालंय दारात ना हवा ही. हा मग काय तर सगळे हवा ही पिपरणीचं जे पाला आहे ती सगळं हवा इकडं आला. वारं कावार सुटलंय, सगळं आबाळ एक झाले आणि झालंय हाय का हवा ही. आणि ह्यांची गडबड उठली या, कारण की पालं सगळं गोट्यात येतंय, घाण गोट्यात येते माती, ही स्वयंपाकाची अडचण येते आपल्याला. स्वयंपाकाला एकतर नाही निवारा, म्हणून शिना हवा इकडं लागले ते असं बांधायला ह्यांनी. हाय का हवा इथं वर ती सगळं पॅक करून घ्यायचं म्हणलं होतं, पण कामच दुसरी जायची तर कवा करायचं. आता नेमकं वारं ही सुटलंय हवा इकडं, कशी झाडं हलते ती हाय का. होईल का आता? आव नवई बांधायचं होईल का?
काय होईल तेवढं होईल.
आव दादू लागला हाक मारा मग बघ बर. तर हे शेडनेट लागले तर बांधून घ्यायला, नाही तर संध्याकाळी स्वयंपाकच नाही बघा. लय आपदा सगळीकडं उठल्यावनी झालंय या. नेमका दिवस मावळला की चालू होतंय वारं कावार सगळीकडं सुटतंय या. येईल का बांधायला आता हे?
बांधायचं हळू नेट ते अडकलंय बघ मागं.
काय अडकलं?
ते नेट का अडकलं?
हे आपदा उठली गडे आज, काय खरं नाही. तर हे असं बांधून घ्यायचं आहे मित्रांनो, कारण की इकडला जर पाऊस जर आला तर सगळं गोट्यात पाणी होतंय बघा. काय लय आपदा उठली या, काय सांगून उपयोग नाही म्हणल्यागत झालंय. सगळं सकाळीच हो या अंगान झाडलं होतं सगळं. ह्या काही कसं झालंय राडा, वाऱ्यानं सगळं गोटबावून येतंय आपल्या दारातच इकडं. दाद्या आता आलाय बघा गाई घेऊन शिना. लाईट नसल कशाला रे? काय उभं रे कसं काय पडू दे, जाऊ नका आता वारं कवरत कुठं बांधलं काय तर बघा ह्यांनी कसं केलंय आयडिया, दगडच लावलं.
दगड ठेवलाय, काय करायचं?
काय हॅलो कागद आणायला पण जमन आहे बघा. कागद आणून शिना पॅक करून घ्यायचा आहे, पण कुठलंच काय मेळ लाग नाही. आता नेमकं वारं सुटल्यामुळे ह्यांनी लागले तर ही करायला. काय म्हणते ते की नरड्याला आलं की मग माणूस आबत्तायन करायला चालू होतं या. तिकडं काय चालू आहे वारं कशाचा डान्स?
बरं वाटतंय वारं.
वाऱ्यात बरं वाटतंय, टिपकाय लागलं, बुरा खाली आहे ते. दाद्या राहून दे, पप्पा करते तुला येतंय बी. होय वा? तारच कांड का करताय?
बांधायचं कशानं?
तारनं बांधताय का?
उन्हाळ्याचं बरं होतं वारं ही याला पॅक केलं म्हणजे गुद मारताय, पण आता काय करायचं, स्वयंपाकाला अडचण येते, निदान एक बाजू तर पॅक करून घेऊन ये.
त्यांना मी किती दिवस झालं सांगते या, पॅक करून घ्यावं, पॅक करून घ्या, ही सगळं झाकून घ्या. वरनं पण पानाळ्यासनं पाणी आत पडतंय बघा. सांगितलेलं ऐकत नाही तर ना आता नेमकं वारं सुटलं. मी म्हणलं मी स्वयंपाक करणार नाही, तुम्ही पॅक करून दिलं तर स्वयंपाक करणार आहे, नाही तर मी स्वयंपाक करणार नाही. वारं सुटलं चुलीचं कुठे ठिणगी लागली, कुठं चगळाला, कुठं काय झालं, कुठं बघत बसता सांगा बरं. भ्या वाटतं का नाही माणसाला? मग या आता नाव का नेमकं लागली ती करायला बघा. बांधते ते कसं बघा की तेव्हा लयच वारं सुटलंय बघा. ए मग को इकडे आला का? गाय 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 बांध गाय. डोळ्यात सगळी घाण काय नाही बघा. सकाळी सगळं ह्यांनी झाडून काढलं होतं बरं का. मी काय सकाळी त्यांना झाडू लागितलं नव्हतं, ह्यांनी सगळं झाडलं होतं, पण काय उपयोग नाही आता. मला मी दाखवते बघा कसला राडा झाला बघा ही. हा हे सगळं सकाळी झाडून काढलं होतं, कसला राडा झालाय बघा ही. सगळा जी पाला येतोय ती सगळं आत येतं या. ही झाडाजीला पाला पाला म्हणून राहिला, वारं सुटलं की सगळं पडतं या. आणि आबाळ कसलं आलंय हो का, हाय का? इथनं आता चालूच झालं आहे का नाही व?
अहो, उन्हाळ्याचे दिवस आहेत.
पण हे आता चालूच झालं का काय इथनं नाही? ही नासाडे पाऊस म्हणते ती आहे ना ह्याला.
हा.
तर ह्या ह्यांनी असं तारण बांधलंय ह्या इकडं, हे इथं असं बांधलंय. की होता शन्येचा आपल्या घरी तुकडा म्हणून शिना बरं झालं. वारं काय थांबणार आहे ह्यातनं? नसतं थांबत वारं बरं. आ
काय थांबल ते थांबल.
काय तुम्हाला सांगून ऐकत नाही बघा तुम्ही. आधी जर केलं असतं तरी असं झालं असतं का सांगा बरं? आ दुसरी काय सुद्धा अडचण नाही बघा आपल्याला, स्वयंपाकाची तेवढी लय मोठी अडचण येते या. आता कुठं वाऱ्या कावाराचा स्वयंपाक करायचा सांगा बरं? आ इथनं पुढं आता चालूच झालं व. मग आता पावसाचा दिवस नाही तर उन्हाळ्याचा दिवस आहे, तर पण हे नासाड्या असलं वारं कावर सुटतच. बांधलं का नाही? आ बाई दादोन दगड आणला इथं लावायला. हळूच ठू पायावर लागल दमानं. बाहेर लय झालं रे दाद्या. ढुंब्यावर ठेव. ढुंबा कुठं आहे? ही पप्पानं कसं ठेवलाय तसं ठेव घे.
बरोबर आहे पप्पा.
आ
बरोबर आहे पप्पा.
ही चुकीचं होतंय र. या ढोंब्याला चिटकून पाहिजे इकडं असं. सगळे दगड आणू नको उगं गोळा करून शिना.
सकाळ काढून टाक.
आ
झालं की लागतंय वार आता.
आता नाही वारं येत.
बर.
हिकंड वारं येते, त्याला काय करायचं?
तिकडे येतंय त्याला मग.
काय झालं? पोचल.
एक तर हात पोचल ना.
बाद झालं एवढं काय त्याला होतंय व? एवढ्यात नाही येतंय काय? आ
आणि डोळ्यात चाललं.
घाण आहे ना.
हम्म.
वारच सुटलंय तसं सगळं बघा. ही हाय का ही लय म्हणजे लय वारं सुटलंय या.
एवढं तरी झालं की पॅक.
आ?
येत नाही येणार इकडे तरी येत नाही ना आता.
घाण येत नाही बघा आता.
हा.
नाही पहिलं सगळं.
आता हे एवढं जरा पालं ह्याच्या खाली पत्र्या घातलं आणि ठिकी टाकली अशी, मग पन्हाळावरून पाणी येणार. ह्याच्यावर एकदा आलं, ह्याच्यावरून खाली येईल.
आणि इकडलं का पॅक करता?
आता परवाच्या पावसात ती काही कळलं नाही, पण या पन्हाळावरून इथनं पाक ओलं झालं.
मग ती तेवढं पॅक करा घ्यावं म्हणजे आपल्याला निवारा दणकट आहे ही आपल्याला. आ?
तर काय?
का नाही सांगा बर.
नवऱ्याचा हाल होतं ते हे दणकट नाही.
कशाचा नवऱ्याचा हलवायचा इथं?
हा.
ना ऐकून घ्या, नवऱ्याचा हाल कशानं होऊन राहतं सांगा.
कशाचा हाल व्हायचा?
ही फपुट ही घाण किती आलंय वाऱ्यानं सांगा बरं. सकाळी सगळं स्वच्छ केलं का नाही? न केलं का नाही मला सांगा. आता खाली मुंडी घालू नका, मी काय बोलते त्याचं उत्तर द्या. मी काय म्हणते?
काय केलं तू?
आ? ही सगळं लुटून झाडून काढून कसं केलं मी सांगा बरं.
काय केलं काय? कसं केलं?
कसं केलं म्हणजे?
उदाहरण.
ह्या बाई हे असं केलंय हो बाई. हा, आणि हे इकडं रिकामच आहे, ह्या इकडं असं रिकामच आहे. येईल ती वारं सगळं आत. आ? आता काय झालं?
मला सांगा, उन्हाळ्यात नासाडा पाऊस एक दिवशीच पडणार आहे. दररोज पावसाळा लागत नाही किंवा दररोज पाऊस होणार नाही.
काय सगळी माझी केस सुद्धा कशी झाली वाऱ्यानं.
हा? आईनं उगं कालवा लावलाय. इच्छा पण नव्हतं तेव्हा तो काय केलं?
काय केलं?
हा?
नव्हतं तेव्हा गपच होती ना, पण आता हाय.
मग आता बी गप बस की, पावसाळ्या आधी पॅक करतो म्हणलंय ना.
नाही, मला आताच पॅक पाहिजे. आ?
मग काय ठीक आहे, फाडून लावू दे का अशी उभी पेंडीचे पोत्याची.
असं नाही व, निवारा केलाय म्हणल्यावर निवारा नीटच असावा. का शिवला केलंय वे आपण हे? आ? जळान काटोक राहतय, शिरडू करडू राहतय.
अगं करायचं आहे आपल्याला, पण उन्हाळा आहे, उन्हाळ्यात आपण जर हे पॅक केलं तर परत आपल्यालाच उकडणार आहे.
कशाला उकडतय या? शेडनेट मधनं हवा येतय यात, कशाला उकडतय या? आ?
भारी आहे, भारी. सेंडेट मधनं हवा आत येतोय.
येतय. तुम्हाला काही असा का अवतार केला का? वाऱ्यानं अवतार झालाय.
वाऱ्यानं झाला आणि बायकून केलंय. काय तुम्हाला सांगायचं आहे, बायको ढकलून ढकलून घरात नेते, कना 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 चिस्तीन परत. हा चला लागा कामाला म्हणजे.
मी चेचल्यावर खरं बोला बरं, ना नाकाला जीभ लावा.
अजून जगात कोणाची नाकाला जीभ लागली नाही, तू माझ्या का लावायला लागली.
अशी जगात लय आहे तिच्या जी नाकाला जीभ लागते माहिती ना.
बहुतेक त्याला नाकच नसेल त्यामुळे जीभ लागत असेल.
तर तसं काय नाही मित्रांनो, बडाबडा केल्यानंतर ना तिकडं बघा त्यांनी शेडनेट तेवढं तरी घेतलं लावून ना, दुसरं काय नाही व. तुम्हाला पहिल्यांदा पण म्हणलं या अडचण येते स्वयंपाकाची, ती मला ती चुलीवरच आता कसं झालंय सवय लागली या. ती संध्याकाळ धारा काढले की ह्यातच असती मी. खरं सांगायचं तर ह्यातच असतो आम्ही सगळी, ह्यातच असतो या घरात. त्याला मिठाचं हे सगळं असतं, पण लागल तसं आणायचं, परत अजून नेऊन ठेवायचं, कारण की ह्याला आडोसाच नाही व, म्हणून ते नेऊन ठेवावं लागतंय आत. ह्याला जरी ह्यानी आडोसा नीटनेटकं केला तर कशाला आत नेऊन ठेवावं लागतंय. पिठाचं डबं म्हणा काय ते आलमीठ सगळं इथंच ठेवायचं मी त्यांना म्हणते या. पण ह्यांनी पॅकच करणं, ह्यांच्या मागं रोज एक नवर काय ना काय काम निघतंय या. अजून पण काम हाय बरं का.
आपल्याला आपल्या मागं मित्रांनो हाय ते कामाचं पण नाही, काम पण असू द्या, पण आम्हाला काय जण एक माणसं आहे ती ती लय त्रास द्यायला लागली ती, लय म्हणजे लय त्रास द्यायला लागली ती. आम्ही हसून खेळून आहे ती त्यांना बघवं नाही बघा बहिणीनं. बोलणं काय पण बोलते ती, काय पण अशी वाईट वांगाळ बोलते ती, शिव्या गाळी तेवढ्याला सुद्धा भिना ती, इतक्यापर्यंत म्हणजे इतक्या खालच्या पातळीला गेली ती. पण काहीच कारण नाही, खरंच काहीच कारण नाही, तरी सुद्धा असं त्रास देते ती. तुम्ही सांगा, बोलणारचं तोंड दिसतं काय एखाद्याला असं त्रास द्यायचा? पण एक दिसचं नाही, रोजचं झालंय ती. ह्याच्या त्याच्या तोंड ऐकून तर अक्षरशः लय डोकं आउट होतंय नुसतं डोक्यात. आणि विचार येतं आपण त्यांच्या कुठल्याही गुन्ह्यात नसून, कुठल्याही काही त्यांना कशाचा त्रास नसून आपल्याला एवढा त्रास देते ती, आपल्याला एवढं बोलते ती, आपल्याला शिव्या दे सुद्धा मागं पुढं बघना ती. काय त्यांचं आपण उचललंय चार पैसे का त्यांच्यातनं माल पाणी आणून खाल्लंय असं पण काय नाही, तरी पण त्रास देते ती. कारण एकच आहे बघा की हे आपण व्यवसाय चालू केलाय ही त्यांना बघवण आहे. तुपाचा असू द्या, चटणीचा असू द्या, बघवण आहे त्यांना. करूनही वाटतं, पण एखादा गरीब त्याच्या पायावर उभारतंय, त्याच्या कष्टाला यश मागतंय, ती काय बसून हे करत नाही, त्याच्या मागे त्याचं कष्ट आहे, तरी सुद्धा अशी बोलते ती. असल्या बोलणाऱ्या माणसाशींना काय करायचं सांगा बरं तुम्ही. माझी एवढी लेकरं आहे ती सुद्धा बसत नाही, ती शाळेत आली तरी रानातलं कामं करू लागते ती, तुम्हाला सगळ्याशींना माहित आहे. आता दाद्या गाई घेऊन आलाय, त्या गाईला येसून सुद्धा नाही तरी सुद्धा ती गाई घेऊन आलाय. मग तुम्ही सांगा, आम्ही कुणाच्या दोषात नाही, कुणाच्या कशाच्या वाळ्या पाल्यावर पाय देत नाही, मग आम्हाला का असं वाईट बोलायचं? तेव्हा दाद्या गाई घेऊन आले आहे का, दिसतंय का तुम्हाला? दादू आव लय त्रास दिला बहिणीनं, लय त्रास दिला, लय नरडाला येतंय. आपण काय करायचं, ग बसावं लागतंय. मोठ्या माणसांच्या नादी लागून चालत नाही. आपण गरीब माणसं, आपल्याला पावली पावली आपली पायरी काय आहे ती दाखवून देते ती, या आपण कोण आहे ती आपल्याला दाखवून देते ती व त्यामुळं आपल्याला.